नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे की आपण अपडेट घेऊन येत असतो, नोटिफिकेशन घेऊन येत असतो आणि आज असंच एक महत्त्वाचं सेंट्रल गव्हर्नमेंटचं नोटिफिकेशन घेऊन आपण आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन याच्या ज्युनियर इंजिनियरच्या इलेक्ट्रिकल, mechanical आणि सिव्हिल इंजिनिअरिंगसाठीच्या विद्यार्थ्यांसाठी जागा आलेल्या आहेत. जवळपास ह्या 1340 जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. डिटेल बायफर्केशन आपल्याला लवकरच कळेल. तर ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये टोटल किती पर्टिक्युलर स्पेसिफिक पोस्ट आहेत, काय क्वालिफिकेशन लागणार आहे, एज क्रायटेरिया काय आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे आणि महत्त्वाच्या तारखा काय आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी सगळ्यात पहिले या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अपडेट घेऊन येत असतो. दुसरी गोष्ट की हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, स्टाफ सिलेक्शन कमिशन 2025ची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती आलेली आहे, नवीन जाहिरात आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. डेफिनेटली इथे सेंट्रलचे सुद्धा विद्यार्थी असणार आहे. पण एक लक्षात घ्या की ज्युनियर इंजिनियर या पदासाठी वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन ज्या आहेत गव्हर्नमेंटच्या, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर तुमची पोस्टिंग होणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच हे खूप चांगल्या पोस्ट असतात. तर पोस्ट कुठल्या आहेत, एज्युकेशन काय लागणार आहे, एज क्रायटेरिया, महत्त्वाच्या तारखा आणि त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो की एक्झाम पॅटर्न काय असणार आहे. ओके, तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं की जे विद्यार्थी डिप्लोमा झालेले आहेत, जे विद्यार्थी डिग्री झालेले आहेत, मग ते इलेक्ट्रिकल असेल, mechanical असेल किंवा सिव्हिल असेल, तर कुणाला कुठली संधी आहे हे आपण बघणार आहोत. ओके, तत्पुरती महत्त्वाचं स्टाफ सिलेक्शन कमिशन 2025 साठीची ही बॅच आहे. याच्यामध्ये दोन टेस्ट ज्या असतात, म्हणजे दोन स्टेप ज्या असतात, प्री आणि मेन्स, म्हणजे ज्याला आपण पेपर 1 पेपर 2 म्हणतो, म्हणजे CBT 1 computer based test 1 आणि टेस्ट 2, अशा दोन्ही टेस्टसाठीचं जे आहे हे ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच तुम्ही आपल्या स्पेसिफिक AEJEच्या चॅनलवरती किंवा तुमच्या पर्टिक्युलर ज्याला आपण म्हणतो की ॲपमध्ये जाऊन तुम्ही फक्त 4999मध्ये परचेस करू शकता. जे विद्यार्थी महाराष्ट्राच्या परीक्षा तसंच सेंट्रलच्या परीक्षा या दोन्हीला टार्गेट करणार आहेत किंवा त्यांच्या लक्षात आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपली बॅच सुरू झालेली आहे 30 तारखेपासून. ओके, ही बॅच तुम्हाला सर्व सरळ सेवा भरती जी आहे, मग PWD JE असेल, WRD JE असेल, MJP असेल, तसंच इतर एक्झाम असेल आणि त्याच्या व्यतिरिक्त स्टाफ सिलेक्शन कमिशन सेंटरच्या एक्झाम, या सगळ्यांच्याच तयारी करून घेणारी परफेक्ट बॅच आहे. अधिक माहितीसाठी आपला IVR क्रमांक 788 781 14 11 याच्यावरती संपर्क साधा. ओके, आता परत येऊया आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे. तर स्टाफ सिलेक्शन कमिशन आपल्याला माहिती आहे, कर्मचारी चयन आयोग. ओके, तर याच्यामध्ये स्पेसिफिकली सेंट्रल लेवलच्या ज्या जागा निघतात त्या भारत सरकारच्या अंडर कार्मिक लोक शिकायत तथा पेन्शन मंत्रालय आणि कार्मिक एवं प्रशिक्षण विभाग आणि कर्मचारी चयन आयोग, ज्याला स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणतो, याच्या अनुषंगाने ह्या जागा आलेल्या आहेत. महत्त्वाच्या तारखा लक्षात घ्या, 30 तारखेला ॲडव्हर्टाइजमेंट आली आणि फॉर्म फिलिंगला सुरुवात झाली आहे. तर तुम्ही फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि ती फॉर्म फिलिंगची सुरुवातीची तारीख आहे 30 जून 2025 आणि आपल्याला 21 तारखेपर्यंत, 21 जुलैपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे शेवटची जी तारीख आहे, last date for online form submission ही आहे 21 जुलै रात्री 11 वाजेपर्यंत. मग साधारणतः एक पर्टिक्युलर आपल्याला एक 20-21 दिवस इथे मिळत आहेत. पेमेंटसुद्धा त्याच पिरियडमध्ये करायचं आहे आणि एक दिवस एक्स्ट्रा दिलेला आहे पेमेंटसाठी सुद्धा ऑनलाईन फी. परत एकदा सांगतो की UPI असेल, क्रेडिट कार्ड असेल किंवा तुमच्या ऑनलाईन बँकिंगच्या पर्टिक्युलर यूजनी तुम्ही इथे पेमेंट भरू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक 2 दिवसाची विंडो त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे. कशासाठी? तर window for online application, form correction and online payment correction. Okay, जर काही इश्यू आला, तांत्रिक अडचण आली आणि जर काही चुकलं तर त्यांनी 1 ऑगस्ट आणि 2 ऑगस्ट, म्हणजे फॉर्म सुरू झालेले आहेत 30 जूनपासनं 21 जुलैपर्यंत भरता येणार आहे. फी तुम्हाला 22 जुलैला सुद्धा भरता येणार आहे. आणि जे काही पर्टिक्युलर करेक्शन्स असेल त्याच्यासाठी एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे त्यांनी 1 ऑगस्ट आणि 2 ऑगस्ट अशा 2 दिवसाला. येते लक्षात? आणि एक्झामचं शेड्यूल सुद्धा त्यांनी इथे दिलेलं आहे. याच्यामध्ये 2 स्टेप्स आहेत, CBT 1, CBT 2. तर CBT 1 जो पेपर 1 आहे, ओके, पेपर 1चा एक साधारणतः जो डेट दिलेला आहे त्यांनी, त्या दिलेला आहे 27 ते 31 ऑक्टोबर. म्हणजे बघा जुलै आता सुरू झालेला आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये शेवटी, म्हणजे जवळपास 4 महिने आपल्याला प्रीसाठी आहे याच्यामध्ये. आणि तुमची जी मुख्य परीक्षा आहे मेन्स पेपर 2 आहे, CBT 2 म्हणूया त्याला आपण, ही जानेवारी किंवा फेब्रुवारी 2026 मध्ये होईल. ओके, म्हणजे ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, ओके, किंवा फेब्रुवारी, म्हणजे परत 4 महिने किंवा 3 महिने. तर हा कालावधी आहे, हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि साधारणतः सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्या एक्झाम्स असल्यामुळे याच्यामध्ये टाइम शेड्यूल सहजासहजी चेंज होत नाही. तर लक्षात घ्या, महत्त्वाच्या तारखा या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं बघूया. ओके, याच्यामध्ये ज्या पोस्ट आहेत मी तुम्हाला मगा सांगितलं तर 1340 पोस्ट आहेत आणि कॅटेगरी वाईज किंवा स्ट्रीम वाईज ज्या पोस्ट असतील त्या डेफिनेटली आपल्याला माहिती पडेल. आता याच्यामध्ये वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहेत आणि या ऑर्गनायझेशनमध्ये त्या पोस्ट आहेत. म्हणजे for example border road organisation, सीमेवरती जे रोड होतात त्याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर सिव्हिल ही पोस्ट आहे. ओके, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल ही पोस्ट आहे. याच्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे बघा, degree in civil engineering from recognise university, okay, or institute, or 3 year diploma, म्हणजे तुमचा डिप्लोमा सिव्हिल झालेला असेल किंवा डिग्री सिव्हिल झालेले असेल किंवा डिप्लोमा प्लस डिग्री झाला असेल तरी तुम्ही ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पर्टिक्युलर ऑर्गनायझेशनमधल्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यासाठी तुम्ही पात्र आहात. पण तुमचं वय 30पेक्षा जास्त नको. age limit त्यांनी 30 इयर्स दिलेले आहेत. इथे कुठल्याही कॅटेगरी वगैरे काही मेन्शन केलेली नाही. दुसरा जो ऑर्गनायझेशन आहे सिव्हिलसाठीच, ब्रह्मपुत्रा बोर्ड, मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती, याच्यामध्ये सुद्धा ज्युनियर इंजिनियर सिव्हिल हेच पद आहे, पण इथे 3 year diploma, okay, from recognise institute or board, तर हे दिलेलं आहे. ओके, म्हणजे इथे डिग्री डिप्लोमा दोन्ही पात्र आहे, इथे डिप्लोमावाले पात्र आहेत. इथे अप टू 30 इयर्स परत age limit दिलेली आहे. हे ऑर्गनायझेशन्स आहेत, त्याच्यामुळे स्पेसिफिकली हे पण लक्षात घ्यावं लागेल आपल्याला, एक्झाममध्ये क्रॅक करताना जास्त मार्क्स मिळवावे लागतील. Okay, Central Water Commission CWC जे आहे याच्यामध्ये mechanical आणि सिव्हिल दोन्ही ठिकाणी ज्युनियर इंजिनियरचे पदं आहेत. आता मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी सेंट्रल वॉटर कमिशनमध्ये बॅचलर डिग्री झालेली असली पाहिजे, म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे BE BTech mechanical, किंवा डिप्लोमा झालेला असला पाहिजे mechanical इंजिनिअरिंगचा MSBT किंवा तुमच्या तत्सम ऑर्गनायझेशन इन्स्टिट्यूटमधनं. आणि जे सिव्हिलचे विद्यार्थी आहेत त्यांना डिग्री सिव्हिल झाली असली पाहिजे किंवा डिप्लोमा सिव्हिल असला पाहिजे. इथे मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांना सुद्धा चान्स आहे ज्यांचं डिप्लोमा किंवा डिग्री झालेला आहे. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट ऑर्गनायझेशन आहे Central Water and Power Research Station, okay, CWPRS. मी मागे एक व्हिडिओ केला होता बघा आपण CWPRS, okay, मी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये कुठल्या पोस्ट असतात. तर हे जे डिपार्टमेंट आहे इथे इलेक्ट्रिकललाही जागा आहे आणि सिव्हिलला आहे. हे पुण्यामध्ये केंद्र आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं. ओके, तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर बघा. तर इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल दोन्ही ठिकाणी ज्युनियर इंजिनियरची पदं आहेत. तर जर JE इलेक्ट्रिकलवाले विद्यार्थी तुम्ही पोस्ट जर पाहिजे असेल तर तिथे डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पाहिजे कुठल्याही डिप्लोमा बोर्ड किंवा इन्स्टिट्यूटमधनं, आणि जर सिव्हिलचे विद्यार्थी असेल तर त्यांचा डिप्लोमा सिव्हिल पाहिजे. ओके, तर हे जे आहे स्पेसिफिकली इथे सुद्धा वयाचा क्रायटेरिया 30 इयर्स आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑर्गनायझेशन आहे बघा फरक्का बॅरेज प्रोजेक्ट, हे मिनिस्ट्री ऑफ जलशक्तीच्या अंडरच येत आहे. इथे सुद्धा इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांना चान्स आहे आणि सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना चान्स आहे, आणि दोन्ही ठिकाणी पोस्ट, कारण ह्या सगळ्या पोस्ट ज्या आहेत या SSC JEच्याच आहेत, फक्त स्ट्रीम आपण वेगवेगळ्या ऑर्गनायझेशननुसार बघणार आहोत. तर इथे सुद्धा डिप्लोमा इलेक्ट्रिकलचा लागणार आहे इलेक्ट्रिकल JEसाठी आणि सिव्हिलचा लागणार आहे JE सिव्हिलसाठी. त्यानंतर नेक्स्ट जे ऑर्गनायझेशन आहे ते आहे मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस MES.
ओके, ही सुद्धा एक चांगलं ऑर्गनायझेशन आहे. CWPRS हे सुद्धा चांगलं ऑर्गनायझेशन आहे. इथे सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना चान्स आहे. सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना इथे मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस मात्र डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे फ्रॉम रेकग्नाइज इन्स्टिट्यूट. ओके, त्यांनी डिप्लोमा इथे मेन्शन केलेला नाही. आता एक लक्षात घ्या, काही ठिकाणीच डिग्री दिलेला आहे, पण जेईची पोस्ट असल्यामुळे मॅक्सिमम ठिकाणी डिप्लोमा दिलेला आहे. तर तुम्ही तेही आयडेंटिफाय करा. पुण्यासारख्या ठिकाणी असलेल्या इन्स्टिट्यूटमध्ये इथे काम करण्याची संधी आपल्याला मिळू शकते. तर हे डिपार्टमेंट्स आणि त्याची इलिजिबिलिटी आहे. ओके, तर आपल्याला लक्षात आलं असेल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल, mechanical सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी इथे गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचा सेव्हन्थ पे स्केल जो आहे, सातवा वेतन आयोग, matrix of the seventh central pay commission, त्याच्यानुसारचा हा पर्टिक्युलर सर्व्हिसशी रिलेटेड सॅलरी रूल आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या की बेसिकली तुम्ही ज्युनियर इंजिनियर, मग सिव्हिल असाल, mechanical असाल किंवा इलेक्ट्रिकल असाल किंवा गव्हर्नमेंटच्या त्या पर्टिक्युलर ऑर्गनायझेशनमध्ये ग्रुप बीमध्ये हे मोडतं, जे non gazetted non ministerial level 6च्या post आहेत. ओके, आणि त्याच्यामुळे याचा जो पे स्केल आहे 35,400 to 1,12,400 हा त्याचा पे बँड आहे. ओके, सेवन्थ पे कमिशनशी रिलेटेड आहे आणि ग्रुप बी नॉन गॅझेटेड ह्या पोस्ट आहेत, हे लक्षात घ्या. हे पे स्केलचं एलॅबरेशन. ओके, वेबसाईट त्यांची दिलेली आहे बघा, https://ssc.nic.in. याच्यावरती तुम्ही जाऊन बेसिकली वन टाइम रजिस्ट्रेशन करू शकता आणि त्यानंतर अप्लाय करू शकता. फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे, घाई करू नका, एकदम एंडला सुद्धा जाऊ नका. तर ह्या वेबसाईट आहे, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये सुद्धा याची लिंक दिलेली आहे. ओके, फी एकदम नॉमिनल आहे. सेंट्रलची fee payable 100 rupees only. Okay, 100 rupees आहेत. आणि वुमेन कॅन्डिडेट, SC candidate किंवा ST candidate किंवा जे दिव्यांग विद्यार्थी आहेत, फिजिकली हँडिकॅप आहेत किंवा एक्स सर्व्हिसमॅन आहे, रिझर्वेशन आहे, यांना कुठलीही फी नाही. ओके, तर खूप चांगली गोष्ट आहे. 100 रुपये फी आहे फक्त जे जनरल कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत आणि SC, ST, मिलिटरीमन, एक्स मिलिटरीमन किंवा फिजिकली डिसेबल्ड यांच्यासाठी किंवा वुमनसुद्धा यांच्यासाठी फी नाही आहे. आणि फी भरताना मात्र बेसिकली तुम्ही ऑनलाईन भरायची आहे आणि याची जी डेट आहे ऑनलाईन फी भरायची ती 22 तारीख, एक दिवस एक्स्ट्रा दिलेला आहे. ओके, आता वळूया आपण बेसिकली याच्या एक्झाम पॅटर्नकडे. तर लक्षात घ्या, ही जी एक्झाम आहे, ओके, या एक्झाममध्ये दोन स्टेप्स आहेत.
एक आहे तुमचा पेपर 1, दुसरा आहे पेपर 2. याला CBT 1 आणि ह्या CBT 2. आता पेपर 1 जो आहे याच्यामध्ये परत बायफर्केट जर केलं आपण तर टेक्निकल वेगळा आणि नॉन टेक्निकल वेगळा. नॉन टेक्निकलमध्ये जर पार्ट बघायचे झाले तर ते सुद्धा बायफर्केट आपल्याला करता येईल. जनरल इंटेलिजन्स अँड reasoning हा एक पार्ट आहे आणि दुसरा आहे जनरल अवेअरनेसचा. आणि जो टेक्निकल पार्ट आहे हा कंप्लीट मेकॅनिकलचा विद्यार्थी असेल तर mechanical, सिव्हिलचा विद्यार्थी असेल तर सिव्हिल, इलेक्ट्रिकलचा विद्यार्थी असेल तर इलेक्ट्रिकल, हे असं स्पेसिफिकली टेक्निकलचा पार्ट आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या तुम्ही की कशा पद्धतीने त्यांनी स्पेसिफिकली बायफर्केट केले. ओके, तर इथे हे सुद्धा लक्षात घ्या की पेपर 1 जो आहे हा पेपर 1 नंबर ऑफ क्वेश्चन्स 50 असणार आहे या नॉन टेक्निकल भागाला, 50 क्वेश्चन असणार आहे जनरल अवेअरनेस या नॉन टेक्निकल भागाला, आणि टेक्निकल भागाला जो पेपर आहे तो 100, म्हणजे इथे 100 क्वेश्चन, इथे सुद्धा दोन्ही मिळून 100 क्वेश्चन, याला 50 याला 50 आणि मार्क्स सुद्धा सेम आहेत. ओके, मग ह्याच्या केसमध्ये स्पेसिफिकली इथे 100 मार्क्स, या दोघांचे मिळून 100 मार्क्स. लक्षात घ्या, हे जे CBT 1 आहे याला 2 तासाची वेळ आहे, 2 आवर्स. ओके, आणि जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप असेल किंवा डिसेबल असेल त्यांना 2 तास आणि 40 मिनिटं, 40 मिनिटं एक्स्ट्रा मिळणार आहे जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप आहे. ओके, तर हा झाला तुमचा 1चा. परत एकदा सांगतो बघा, CBT exam होणार, 2 पेपर स्पेसिफिकली त्याच्यामध्ये पर्टिक्युलर पेपर टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा भाग असणार. Technical 100 question 100 mark, non technical 50 mark तुमचे जनरल इंटेलिजन्सला आणि रिझनिंगला आणि जनरल अवेअरनेसला 50 मार्क आणि 50 क्वेश्चन, लक्षात घ्या. आणि जे हे पेपर 1 आहे याच्यासाठी 0.25 निगेटिव्ह मार्किंग आहे, 0.25 निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि हा जो टेक्निकलचा पार्ट आहे तो सगळा टेक्निकलचा पार्ट तुमचा तुमच्या ब्रँचशी रिलेटेड असणार. जर मेकॅनिकलचे विद्यार्थी असेल त्यांना mechanical, इलेक्ट्रिकल, सिव्हिल या पद्धतीने. आले लक्षात? हे आहे तुमचं स्पेसिफिकली पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण की CBT 1 paper 1. याच्यामध्ये बघा पार्ट ए जो आहे general engineering, civil and structure, जर सिव्हिलचे असेल तर, इलेक्ट्रिकल असेल तर इलेक्ट्रिकल, mechanical असेल तर mechanical. येते लक्षात? हे झालं तुमचं CBT 1. आता CBT 1 मध्येही जो नॉन टेक्निकलचा पार्ट आहे जनरल अवेअरनेसचा आणि रिझनिंगचा, त्याच्यामध्ये डिटेल syllabus पण त्यांनी दिलेला आहे. आता जनरल अवेअरनेसमध्ये काय विचारणार आहे, जे तुमचे नॉर्मल विद्यार्थ्याची जी कॅपेबिलिटी असते थिंकिंगची, त्याच्याशी related. Questions will be aimed at testing the candidates general awareness of the environment surrounding him. बरोबर आहे. आणि इंटेलिजन्स अँड reasoning मध्ये आपल्याला माहिती आहे डिसिजन मेकिंग असेल, व्हिज्युअल मेमरी असेल, प्रॉब्लेम सॉल्विंग असेल, अनालिसिस असेल, जजमेंट असेल, हे जे छोटे छोटे नंबर सिस्टीम असेल, आपल्याला माहिती आहे reasoning चे टॉपिक्स, तर हे सगळे याच्यामध्ये दिलेलं आहे, जी तुमची ॲबिलिटी चेक करते reasoning साठीची. तर हा झाला तुमचा पेपर 1 मधला नॉन टेक्निकल पार्ट. ओके. आणि स्पेसिफिकली जनरल इंजिनिअरिंग, आता सिव्हिलचे जर विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठी जो टेक्निकल CBT 1 मध्ये आहे तो सुद्धा आपण बघून घेऊया. Building material, estimating, costing and valuation, survey, soil mechanics, hydraulic, irrigation, transportation, environmental engineering. आणि स्ट्रक्चरलचा पार्ट आहे टॉस, CT, RCC design आणि स्टील डिझाईन, म्हणजे तुमचा कोअर पार्ट. येतंय लक्षात? आणि तसंच इलेक्ट्रिकल आणि mechanical साठी CBT 1 मधला टेक्निकल पार्ट राहणार आहे. येतंय लक्षात? आता पेपर 2 वरती जाऊया आपण. पेपर 1 मी तुम्हाला सांगितलं CBT 1 काय भानगड आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे. आता पेपर 2 वरती जाऊया. ओके, पेपर 2 मध्ये लक्षात घ्या, आता हा जो CBT 2 आहे, CBT 2 याच्यामध्ये कंप्लीट तुमचा टेक्निकल पार्ट असणार आहे, टेक्निकल पार्ट. ओके, आणि इथे बेसिकली जर बघायचं झालं तर स्पेसिफिकली तुमचा कोअर जो ब्रँच आहे, सिव्हिल असेल, इलेक्ट्रिकल असेल, mechanical असेल, तर त्या पर्टिक्युलर ब्रँचशी रिलेटेड तुमचे क्वेश्चन्स असणार आहे. इथे 100 क्वेश्चन्स आहेत, MCQ objective type exam आहे, 100 क्वेश्चन आणि प्रत्येकाला 3 मार्क म्हणजे 300 मार्क्स. ओके, पेपर 1 मग सांगितलं मी तुम्हाला 100 आणि 100, 200 questions, 200 mark, negative marking 0.5, 25 sorry. आणि इथे जे आहे इथे तुमचे 100 क्वेश्चन्स 300, आणि याच्यामध्ये सुद्धा जो वेळ आहे तो 2 आवर्सचाच आहे. याच्यामध्ये सुद्धा जो वेळ आहे तो कितीचा आहे, तो 2 आवर्सचा आहे. येते लक्षात? ओके, तर हे जे आहे बेसिकली CBT 2चं आहे तुमच्या टेक्निकलनुसार. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की 1/3ची निगेटिव्ह मार्किंग इथे आहे, 1/3ची निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला इथे असणार आहे. ओके, आणि प्रत्येक क्वेश्चनला मार्क किती आहेत, 3 मार्क. ओके, तर स्टेप 1, पेपर 1, पेपर 2. आता CBT 2ला जर आपण गेलो CBT 1 clear करून, तर डेफिनेटली तुम्हाला स्ट्रक्चरचे आणि नॉन स्ट्रक्चरचे सब्जेक्ट, हे सिव्हिलबद्दल बोलतोय मी, technical subject complete 100 MCQ 300 marks, SOM, TOS, CT, RCC design, steel structure, हे झालं स्ट्रक्चरचे विषय. Building material, estimation, costing, valuation, survey, soil, irrigation, engineering, hydrology, transportation आणि FM, हे मगाशी सांगितलं होतं ते. आणि तसेच तुमच्या बाकीच्या सब्जेक्टसाठी सुद्धा इलेक्ट्रिकल मेकॅनिकलसाठी असणार आहे. आपण वेगळा व्हिडिओ त्याच्यावरती करूया. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? लक्षात घ्या, ह्या खूप चांगल्या वॅकन्सीज आहेत, जवळपास 1340 वॅकन्सीज आहेत आणि चांगल्या ऑर्गनायझेशनच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आहे, जसं पुण्यामधली CWPRS. Okay, अशा ठिकाणी ज्युनियर इंजिनियर म्हणून जॉईन होण्याची ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. जे विद्यार्थी सरळ सेवा, महाराष्ट्राच्या सरळ सेवा परीक्षेसाठी तयारी करतात त्यांनी नक्की इथे चांगल्या पद्धतीने जर मेहनत घेतली तर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला JE म्हणून तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा रिमाइंडर, SSC JEची सेपरेट बॅच आहे, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, ही बॅच वेगळी आहे आपल्या AEJEच्या प्लॅटफॉर्मवरती. आणि जे विद्यार्थी महाराष्ट्राच्याही एक्झामला टार्गेट करणार आहे त्यांनी ही बॅच घ्यायची आहे, जी महाराष्ट्राच्या ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट तुम्हाला कव्हर करून देणार आहे. ओके, तर टेक्निकल असेल, नॉन टेक्निकल असेल, CBT 1 असेल, CBT 2 असेल, या सगळ्यांमध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे सेशन जर तुम्हाला आवडलं असेल तर जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी पहिले इथे लाईक करा आणि स्पेसिफिकली आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. तिकडे घंटी दिलेली घंटी वाजवा, म्हणजे असेच अपडेट तुम्हाला मिळत राहतील. Thank you for joining this session. Thank you so much.